नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आणि सत्तेची खुर्ची मिळवली, तडजोड केली, बाळासाहेबांचे विचार बुडवले, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला, शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, सत्तेत मुख्यमंत्री आपला, शिवसैनिक जेलमध्ये जाऊ लागले, कुणाला मोका लागला, कुणाला तडीपार होऊ लागले. कशाला पाहिजे मुख्यमंत्री पद, कशाला पाहिजे असलं सरकार? आमदारांचे मुस्कटदाबी होऊ लागले आणि मग कारस्थान रचलं गेलं. हा एकनाथ शिंदे हा मास लीडर आहे, याच्या मागे माणसं वेडी आहेत, याला संपून टाका. पण असा एकनाथ शिंदे संपू शकतो का? साधा आहे का हे? अगदी हलक्यामध्ये मला घेता का? आणि मग मी माझं काम दाखवलं. आणि जिथं अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं शिकवण बाळासाहेबांनी आम्हाला दिली आणि मी धाडस केलं. अरे तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या पाच लोकांना जेलमध्ये टाकणार होते, देवेंद्रजींच्या सकट. मला म्हणाले की आता हे सापडलेत, या लोकांना आता मी दाखवतो. बोलो काय करणार? बोले नावं मला त्यांनी सांगितलं. मी त्याला देवेंद्रजींचं पण सांगितलं. म्हणलं जरा त्यांना हात लावताना जरा विचार करा, वरती दोन लोक आहेत आपले बसलेले. तर म्हणाले आता काही नाही, आता सगळा कार्यक्रम ठरलेला आहे. आणि मग त्यांचा असा डाव होता, या लोकांना जेलमध्ये टाकणं, पार्टी मध्ये भीती दहशत निर्माण करणं आणि बीजेपीतले आमदार फोडून महाविकास आघाडी मजबूत करणं, असा डाव होता. आता कसं काय हा एकनाथ शिंदे उघड्या डोळ्याने पाहिल? मग मी त्यांचा डाव म्हणालो, जास्त वेळ आपण अजून थांबलो तर डाव यांचा यशस्वी होऊ शकतो. आणि म्हणून मग या निधड्या छातीचा एकनाथ शिंदे निघाला. जे काय होईल ते होईल, ते परिणामांची पर्वा न करता मंत्रिपदाला ठोकर मारून निर्णय घेतला, सरकार टांगा पलटून टाकला. त्यामुळे मला फक्त राज्यात नाही, देशात नाही, देशात पण ओळखतात आणि बत्तीस देश ओळखतात मला. हे कोण एकनाथ शिंदे? आणि म्हणून तो पॅटर्न राबवायचा असेल तर राबवा, त्याच्यामध्ये काय मदत असेल तर मी करेन.
मला अनुभव जास्ती आहे, त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो की एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याचा मुलाने काय मुख्यमंत्री होऊ नये हे काय करारनामा आहे? ते पोटदुखी जी आहे त्यांच्या पचनी पडत नाही. शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला. मी आज मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो जाहीरपणे, उद्या तुमच्यातला एखादा माणूस कामाच्या जोरावर, कर्तृत्वाच्या जोरावर मोठा होऊन इथं मुख्यमंत्री म्हणून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल. आणि म्हणून आज तुम्ही एवढी कारस्थानं करता. ही महाविकास आघाडीना इंडिया अलायन्स पूर्णपणे कारस्थानी आहे. कट कारस्थान रचून या मोदीजींना विरोध करणं एकमेव अजेंडा त्यांचा आहे. पण मोदीजींचा बाल बाका नाही करू शकत तुम्ही. करू शकता का? मोदीजी त्यांच्याकडे बघत पण नाही. नुसतं असं बघितलं ना तरी सुद्धा भल्या भल्यांची काय होईल? एक कहावत आहे ना, हाती चलताय बाजार. मी नाही, तुम्ही बोला. आणि म्हणून आपला नेता आपण निवडलेला, त्यांच्याकडे नेता पण नाही. म्हणाले दरवर्षी एक एक प्रधानमंत्री करूया. अरे का महापालिका आहे का महापौर करायला? हा दर ते महापौर पण अडीच वर्षाचा असतो. असं सरकार चालतं का? असं देश चालतो? आणि म्हणून या देशाला वाचवायसाठी आपल्याला मोदींना प्रधानमंत्री करावंच लागेल. या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला आणि अधिक समृद्ध करण्यासाठी मोदींनाच प्रधानमंत्री करावं लागेल. या देशाची पत जगात वाढवण्यासाठी मोदीजींनाच प्रधानमंत्री करावं लागेल. मी आपल्याला फक्त एक उदाहरण देतो आणि माझं भाषण संपवतो. मी जेव्हा दावोसला गेलो होतो स्वित्झर्लंडमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये तिकडे गेलो, मला खूप देशाचे राष्ट्रपती, प्रधानमंत्री भेटले, मंत्री भेटले.
आणि आपल्या मा आमच्या राज्यासाठी त्यांनी मोठी इन्व्हेस्टमेंट दिली, परंतु मोदीजींच्या बाबतीमध्ये त्यांनी एवढा आदरयुक्त सन्मान दाखवला की माझा देखील ऊर भरून आला. अरे आपला प्रधानमंत्री साता समुद्रा पलीकडे पण लोकप्रियतेच्या उत्तुंग शिखरावर बसलेला आहे. जगामध्ये नंबर एक ची लोकप्रियता लाभलेला कोण? मोदी साहेब. हे आपण भाग्यवान आहोत की आज आपल्या देशाचा प्रधानमंत्री देशात नाही जगात लोकप्रिय आहे. आणि म्हणून आपल्याला एवढंच मी सांगतो, आपली आपल्याकडे विकास आहे, त्यांच्याकडे काय विनाश, खऱ्या अर्थाने दुसरं काही नाही आहे. आणि म्हणून आज आपल्याला येत्या किती सात तारखेला आहे ना, सात तारखेला मतदान आहे. या दिवशी बघा मतदान जास्त झालं पाहिजे. आपले बूथ प्रमुख, गट प्रमुख, आपले कार्यकर्ते, तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही मला, या सर्वांना या सर्वांना माझी विनंती आहे, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, कडक उन्हाळा आहे, पण या उन्हाळ्यात देखील आपल्याला मतदान आपलं हक्काचं जास्तीत जास्त मतदान आपलं काढणं गरजेचं आहे. आणि आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवायची असेल तर कार्यकर्त्यांनी मेहनत घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सात तारखेला आपल्या विश्वेश्वर हेगडे यांना मत म्हणजे ते डायरेक्ट कोणाला मिळतं? मोदीजींना. आपल्या कमळाला मत म्हणजे मोदीजींना मत, तुमच्या भारतीय जनता पार्टीला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की मोदीजींचे हात बळकट करायचे असतील, चारसो पार हा त्यांचा निर्धार पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला या मतदारसंघातून देखील आपल्याला आपले विश्वेश्वर हेगडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं लागेल. कारण यापूर्वी तुम्ही आपल्या विठ्ठलराव हलगेकर यांना पंचावन्न हजारचा लीड दिलेला आहे. पंचावन्न हजारचा लीड आता तुम्हाला डबल करायचा आहे. आणि